मीटिंगमध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब व भारतीय जनता पक्षाचे आमचे आवडते सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये ज्या मंगळवेढ्यामधल्या चोवीस गावाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता, त्या प्रश्नाला आज निकाली काढण्यात आलं. आणि आज चोवीस गावामध्ये पाण्याचा प्रश्न जो गेल्या अनेक वर्षापासून त्या लोकांना भेडसावत होता, आज तो प्रश्न आज आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस ज्यांनी शब्द दिल्याप्रमाणे तो आज पूर्ण केलं आणि त्यांना पाण्याचा प्रश्न मिटवण्यात आलेला आहे. या राज या या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही काम केलं नाही त्याचं श्रेय घेण्यासाठी फार धडपड असतं. ज्या चोवीस गावाचं ज्यांचं सत्ता असताना ते काही घेऊ शकले नाही, त्या लोकांनी आज म्हणाले की आमचं पाठपुरवठा होतं आणि आजच शं शंभर खाट महिलांचं व शंभर खाट मुलांसाठी जो हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल जो आज लोकार्पण झालं आज ऑनलाईनवर, त्याचंही श्रेय घेण्याचं धडपड सातत्यानं ह्या काँग्रेसवाल्याकडनं सातत्यानं होत आहे. कारण त्यावेळी ज्या जेव्हा मी राज्यमंत्री होतो, आरोग्य राज्यमंत्री होतो, त्यावेळी ह्या ज्या त्या त्या हा प्रकरण हा जो हॉस्पिटल, जे सिव्हिल हॉस्पिटल आज आपल्या सोलापूर शहरामध्ये आहे ते उच्च शिक्षणाचं आहे, मेडिकल कॉलेज आहे. त्यामुळं अनेक अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला आपलं न सरकारी हॉस्पिटल पाहिजे, त्यासाठी आपण सरकारी हॉस्पिटलची मंजुरी मिळवून घेतलं. तेव्हा आजचे रा मुख्यमंत्री फडण शिंदेसाहेब तेव्हा तेव्हा <clears throat> आरोग्यमंत्री होते, मग त्यांनी ती मंजुरी करून मिळवून दिलं. त्या जा जागा त्यावेळचे कलेक्टरनी मिळवून दिलं आणि नंतरनं त्याला निधी मंजूर करून घेण्यात आलं आणि निधी करून आत्ता काम पूर्ण झालं. गेल्या दोन वर्षात जेव्हा त्यांची मध्यंतरी काळात तीन वर्ष जेव्हा उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्या दरम्यान त्याला निधी मिळाला नाही, काम तसंच थांबून होतं, पेंडिंग होतं. परत एकदा जेव्हा युती सरकार आलं तेव्हा पुन्हा एकदा त्याला निधी मिळाला आणि राहिलेलं कामं पूर्णत्वास गेलं आणि आज त्याचं लोकार्पण झालं. मला मला या लोकांची कीव येते, ज्या गोष्टी आपण केलं नाही ते केलं नाही म्हणायला पाहिजे, जे केलं ते केलं आहे. आम्ही म्हणतो केलं तर केलं आहे, पण असं चुकीचं काहीतरी घ्यायचं. आणि आज तुमची सत्ता नसती, काय नसते, तुमचा तो जेव्हा तुमची सत्ता असते त्यावेळी कामं करून घ्यायला पाहिजे, त्यावेळी करून घेत नाही. आणि ज्यांनी तरी कोणीतरी सत्ता सत्त्यातमध्ये काम केलं तर मग आमचं पाठपुरवठा होतं किंवा आम्ही धर आम्ही ते काम पूर्ण करून घेतलं, असं चुकीचं लोकांसमोर आणून.